धुरातून उमटलेलं स्वप्न. कधी कधी आयुष्य आपल्याला अशा जागी जन्म देतं जिथे स्वप्न बघणंही लक्झरी वाटतं. पण काही लोक असतात जे त्या स्वप्नांना भुकेसारखं जगतात. किशोरचा जन्म झाला झोपडपट्टीत. वडील गेलेले. आई लोकांच्या घरात स्वयंपाक करून पोट भरायची. घरात पैशांपेक्षा धूर जास्त असायचा, पण त्या धुरातच एक चव लपलेली होती, जी किशोरच्या आयुष्याची ओळख बनणार होती. लहानपणी सगळे मुलं क्रिकेट खेळायचे आणि किशोर आईच्या बाजूला बसून वेगवेगळ्या प्रकारचे मसाले वाटायचा. किशोर नेहमी म्हणायचा, आई, मला असं काही बनायचंय की लोक मला विसरले तरी माझी चव आठवतील. शाळा संपल्यावर तो एका छोट्या हॉटेलमध्ये कामाला लागला, डिशवॉशर म्हणून. हातातली प्लेट चमकत होती, पण हॉटेलमधले वेटर नेहमी त्याला चिडवायचे आणि हसत म्हणायचे, अरे तू शेफ बनणार? आधी प्लेट नीट धुवायला शिक. किशोर शांत हसत म्हणायचा, आज प्लेट धुतोय, पण एक दिवस या हातांनी लोकांची आठवणीत राहणारी डिश बनवेन. तितक्यात हॉटेलचे मालक तिथे येतात. काय चाललं आहे? काही कामं नाहीत का तुम्हाला? वेटर हसत म्हणाले, सर, हा किशोर आहे ना, त्याला शेफ व्हायचं आहे. मालक म्हणतात, शेफ बनायचंय का तुला? किशोर जरा घाबरतच म्हणतो, हो सर, एक दिवस लोक माझ्या हातचं खायला रांगेत उभे राहतील. मालक चेष्टेने हसत म्हणतात, अरे वा, मोठं स्वप्न बघतोस. चालेल, पण आधी ह्या प्लेट नीट धु. काही दिवसांनी रात्री सगळे गेल्यावर किशोर गुपचूप काहीतरी ट्राय करत असतो. तेवढ्यात मालक येतात. बघतात तर किशोर काहीतरी बनवत आहे. मालक मागून येऊन ओरडतात, काय चाललंय इथे? चोरून जेवण बनवतोस का? किशोर घाबरून, नाही साहेब, फक्त थोडं प्रयोग करत होतो. मालक डिश बघत म्हणतात, हम्म, घमघमाट तर छान सुटला आहे सगळीकडे. मी बघू? म्हणत ते एक घास घेतात. ठीक आहे, चव इतकीही वाईट नाही. कुठून शिकलास? आईकडून, किशोरने उत्तर दिले. मालक थोडे शांत होतात. तुझ्या आईने छान शिकवलंय तुला, पण या लाईनमध्ये प्रेमापेक्षा धीर लागतो. स्वयंपाक फक्त हाताने नाही, मनानेही करावा लागतो. किशोर म्हणतो, हो सर, मी दोन्हीने करीन. मालक म्हणतात, चल, तुला एक चान्स देऊया. उद्यापासून ही डिश तू बनवायची. दुसऱ्या दिवशी किशोर खूपच खुश असतो आणि तो एवढ्या उत्साहाने तो डिश बनवतो, पण ती बेचव होते. डिश कोणालाच आवडत नाही. ग्राहक मालकांकडे तक्रार करतात. मालक रागात म्हणतात, काय करतोस हे तू? अशी चूक झाली तर ग्राहक परत येणारच नाहीत. तुला काय वाटतं, स्वयंपाक म्हणजे खेळ आहे का?
तू चांगला मुलगा आहेस, पण इथून पुढे तुला ठेवणं शक्य नाही. हॉटेलचं नाव, नियम सगळं जपावं लागतं." त्या दिवशी किशोर ती नोकरी गमावतो. नोकरी गमावल्यावर किशोर असाच नोकरीसाठी इकडे तिकडे भटकत असतो. तो खूप थकलेला होता, पण मनात एक स्वप्न, कधीतरी माझ्या नावाचं देखील हॉटेल असेल. तेव्हाच पावसाचे थेंब सुरू झाले. लोक पळत होते आणि एका मुलीचा फोन पडला. ती घाबरून फोन उचलायला वाकली, पण चिखल उडाला. किशोर धावत गेला आणि आपला रुमाल पुढे केला, "घ्या, फोन पुसा. पावसाचं काय सांगायचं, नेहमी चुकीच्या वेळी येतो." मुलगी हसून म्हणते, "धन्यवाद," आणि निघून जाते. असेच दिवस जात होते. किशोरला नोकरी काही मिळत नव्हती. नोकरी नाही म्हणून थांबायचं नाही, असं स्वतःला सांगत तो रोज काहीतरी नवीन बनवत राहिला आणि हळूहळू त्याचा हात परफेक्ट झाला. संकटानं त्याला थांबवलं नाही. उलट घरी बसून त्याने स्वतःलाच एक उत्तम शेफ बनवलं. आता त्याला काही करून स्वतःचं काहीतरी करायचं होतं. कोणाच्या हाताखाली त्याला आता नोकरी करायची नव्हती. आता त्याने नोकरी शोधणं सोडून दिलं. आईने तिचं मंगळसूत्र त्याला गहाण ठेवायला सांगितलं आणि त्याने रस्त्याच्या कडेला एक हातगाडी टाकून त्याच्यावर तो त्याच्या हाताने स्वयंपाक बनवू लागला. सुरुवातीला कुणीही थांबत नव्हतं. लोक फक्त बघायचे आणि पुढे निघून जायचे. पण एका संध्याकाळी एका थकलेल्या कामगाराने विचारलं, "भाऊ, काय मिळतं गाडीवर?" किशोर हसत म्हणाला, "मिळतं साधं जेवण, पण मनापासून बनवलेलं." त्या कामगाराने पहिला घास घेतला आणि मग म्हणाला, "असं चविष्ट जेवण तर मी बरेच वर्ष खाल्लं नाही." हळूहळू लोक थांबू लागले. दिवसाला आठ ते दहा गिराईक यायचे. आता चवीबरोबर त्याचं नावही पसरू लागलं. कुणी म्हणायचं, त्या गाडीवर भाजी पोळी खायची म्हणजे अगदी घरासारखं वाटतं. आणि किशोर दररोज हसत स्वतःशी म्हणायचा, स्वप्न हॉटेलचं होतं, पण सुरुवात इथूनच झाली तरी चालेल. संध्याकाळचं वातावरण ओलं झालं होतं. रस्त्याच्या दिव्याखाली किशोरची गाडी चमकत होती. आईची चव असा फलक लावलेला. हातात चमचा, आजूबाजूला वाफ आणि त्या वाफेत त्याचं स्वप्न हलकं हलकं आकार घेत होतं. तेव्हाच पावसाचे थेंब पुन्हा पडायला लागले. तितक्यात समोरून एक आवाज आला, "असं वाटतंय पाऊस आणि तुम्ही मला एकाच वेळी भेटायचं ठरवलं आहे." तो वळून पाहतो, तीच मुलगी. चेहऱ्यावर हसू, हातात फोन आणि अंगावर हलकीशी पावसाची झुळूक. किशोर आश्चर्याने म्हणतो, "तुम्ही इथे?" ती गाडीसमोर उभी राहते. "त्या दिवशी तुमचा रुमाल घेतला होता, पण तुमच्या हातचं जेवण नाही खाल्लं. आज त्यासाठी इथे आली आहे. मी असं ऐकलंय तुमच्या हाताला खूप चव आहे." किशोर थोडं लाजत म्हणतो, "अहो, पण हे हॉटेल नाही, साधी गाडी आहे." ती हसते, "गाडी असो किंवा हॉटेल, मनापासून तयार केलेली कोणतीही गोष्ट छान होतेच."
तो तिला जेवणाची प्लेट देतो. ती पहिला घास घेते आणि काही क्षण शांत राहते. मग म्हणते, तुमचं जेवण अगदी तसंच आहे जसं माझ्या बाबांना आवडायचं. किशोर गोंधळतो. तुमचे बाबा? ती डोळ्यात हलकं पाणी आणून म्हणते, तुमचं जुनं हॉटेल आठवतं का? त्याचे मालक ते माझे वडील आहेत. काही क्षण शांतता पसरली होती. फक्त पावसाचा आवाज. किशोर काही बोलू शकत नव्हता. ती मात्र शांतपणे म्हणाली, हो, ते माझे वडील आहेत. त्यांनी सांगितलं होतं की तू खूप वेगळा आहेस. त्या दिवशी त्यांनी तुला मुद्दामहून कामावरून काढून टाकलं, नाहीतर आज तू ही सुरुवात नसती केलीस. ते म्हणाले होते, एक दिवस तो स्वतःचं हॉटेल नक्की उघडेल. किशोरच्या डोळ्यात पाणी आलं. म्हणजे ते मला विसरले नव्हते? नाही, आणि त्यांना माहीत आहे तू इथे गाडी टाकली आहेस ते. आणि मागून आवाज येतो, एक प्लेट मला पण. किशोर समोर पाहतो तर हॉटेलचे मालक असतात. किशोर थबकतो. काही क्षण त्याला विश्वासच बसत नाही. मालक हसत म्हणतात, काय रे शेफ, विसरलास का मला? आज पण तुला काढू का कामावरून? किशोरच्या डोळ्यात पाणी, पण ओठांवर हलकं हसू. तो म्हणतो, नको सर, आता सगळं नीट शिकलोय. आता चूक झाली तरी पुन्हा उठायचं कसं ते माहीत आहे. मालक पुढे येतात, त्याच्या खांद्यावर हात ठेवतात. म्हटलं होतं ना, स्वयंपाक फक्त हाताने नाही, मनाने करावा लागतो. आज तू दोन्ही गोष्टी जिंकल्या आहेस. काही महिन्यांनी एक मोठं उद्घाटन. फुलांची सजावट, दिव्यांचा प्रकाश आणि मोठ्या बोर्डावर नाव झळकतं, आईची चव बाय शेफ किशोर. लोकांची गर्दी, कॅमेरे, गाणं आणि त्या गर्दीत तेच मालक आणि त्यांची मुलगी उभे. मालक हसत म्हणतात, पहा, जे स्वप्न कधी काळी पावसात सुरू झालं, आज ते स्वप्न आकाशात झळकतंय. कधी कधी नोकरी गमावणं म्हणजे हार नसते, ती तर स्वतःचं स्वप्न सापडण्याची सुरुवात असते. कधी कधी आयुष्य खूप तिखट वाटतं, कधी खूप खारट, पण जिद्द, विश्वास आणि प्रेम या तीन गोष्टी आयुष्याची चव गोड बनवतात. तुम्हाला जर कथा आवडली असेल तर लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा आणि अशाच मराठी कथा ऐकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.